हॅलो गाईज, आशा किरणच्या हेल्दी सेक्स लाईफसाठी सजग ठरणाऱ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. इथे आपण बोलतो आरोग्य, सेक्स एज्युकेशन आणि तुमच्या वैयक्तिक सुखाच्या प्रत्येक पैलूवर. आज आपण अशाच एका छोट्याशा पण ताकदवान पदार्थाबद्दल बोलणार आहोत, जो तुमच्या सेक्स स्टॅमिनासाठी Super Food म्हणून काम करतो आणि तो म्हणजे बदाम. बदाम म्हटलं की बहुतेक जणांना आठवण येते शालेय जीवन, जिथे अभ्यासात लक्ष लागत नाही म्हणून आई दररोज चार बदाम दुधात टाकून द्यायची. पण तुम्हाला माहिती आहे का, हा बदाम फक्त मेंदूसाठीच नाही तर तुमचा सेक्स स्टॅमिना, काम इच्छा, शारीरिक एनर्जी वाढवण्यासाठी सुद्धा जबरदस्त काम करतो. डॉक्टर उमेश मुंदडा आशाकिरण सेक्स क्लिनिकचे संस्थापक गेल्या चाळीस वर्षांपासून लैंगिक आरोग्यावर काम करत आहे. ते सांगतात की प्रत्येक पुरुष आणि स्त्रीच्या आहारात बदाम असायलाच हवा, कारण यामध्ये असतात नैसर्गिकरित्या लैंगिक आरोग्य सुधारण्यासाठी आवश्यक पोषक तत्व, vitamin E, zinc, arginine, healthy fats आणि प्रोटीन्स. डॉक्टर मुंदडा स्पष्ट सांगतात की व्हायटमिन ई शरीरात रक्तभिसरण सुधारतं आणि त्यामुळे जननेंद्रियांमध्ये रक्तप्रवाह चांगला राहतो. यामुळे काम इच्छा चांगली होते, काम उत्तेजना वाढते आणि झिंक हार्मोन बॅलन्स करण्यात मदत करतं. खास करून टेस्टोस्टेरॉन सारख्या पुरुष हार्मोन्ससाठी तर एल आर्जिनिन नावाचं एक नैसर्गिक अमिनो ॲसिड बदाममध्ये भरपूर प्रमाणात असतं, जे नॅचरल ब्लड वेसल्स ओपन करून इरेक्शनमध्ये सुधारणा करतं. फक्त तेच नाही तर बदाम खाल्ल्याने शरीराचा एकूण स्टॅमिना वाढतो, जो फक्त सेक्स लाईफमध्ये नाही तर तुमच्या कामकाज, मानसिक एकाग्रता आणि फिजिकल थकवा यासाठी फायदेशीर ठरतं. डॉक्टर मुंदडा सांगतात की दररोज पाच ते सात भिजवलेले बदाम सकाळी खाल्ल्यास त्याचा परिणाम दोन आठवड्यात जाणवायला लागतो. पण लक्षात ठेवा, बदाम गरम प्रकृतीचा आहे, त्यामुळे प्रमाणापेक्षा जास्त खाल्लं तर उलट त्रास होऊ शकतो. आजकाल अनेक पुरुष langik kamjori, Shigrapatan किंवा थकवा यामुळे चिंतेत असतात आणि त्यासाठी ते लगेचच औषधं घेतात. पण डॉक्टर उमेश मुंदडा यांचं म्हणणं असं आहे की तुमच्या थाळीतील एक छोटीशी जागा तुम्ही रोजच्या बदामांना द्या तर अर्धा आरोग्य घरबसल्या सुधारेल. आणि हे फक्त पुरुषांसाठी नाही तर स्त्रियांसाठी तितकंच उपयुक्त आहे. तर मंडळी, बदाम म्हणजे फक्त हुशारीसाठी नाही तर आरोग्यदायी आणि समाधानकारक सेक्स लाईफसाठी एक नैसर्गिक बूस्टर आहे. डॉक्टर उमेश मुंदडा यांचं स्पष्ट असं म्हणणं आहे की जर आपण आपल्या आहारात हे छोटे छोटे बदल केले तर मोठ्या मोठ्या औषधांची गरजच भासणार नाही. जर तुम्हालाही वाटतंय की तुमच्या आयुष्यात सेक्स स्टॅमिना किंवा इच्छा कमी झाली आहे तर घाबरू नका. फक्त आहार, सवयी समजून घ्या, त्यात काही बदल करा म्हणजे भरपूर सुधारणा होते. अधिक मार्गदर्शनासाठी तुम्ही आशाकिरण सेक्स क्लिनिकला भेट देऊ शकता. डॉक्टर उमेश मुंदडा यांचं मुख्य केंद्र छत्रपती संभाजीनगरला असून ते सोमवार ते शुक्रवार इथे असतात, तर शनिवारी आणि रविवारी पुणे आणि मुंबईच्या क्लिनिकमध्ये मार्गदर्शन करतात. तर मंडळी, laingik samsya म्हणजे लाज बाळगायचा विषय नाही, तर त्यावर उपयोग देखील कुठल्याही चमत्कारी गोळीसारखा मिळणार नाही, तर योग्य मार्गदर्शन आणि सवयीमध्ये आहे. हेच काम गेली चाळीस वर्ष डॉक्टर मुंदडा करतात.
आशाकिरण सेक्स क्लिनिक हे आज भारतातील सर्वात विश्वासार्ह सेक्स आणि कपल थेरपी सेंटर म्हणून ओळखलं जातं. इथे केवळ औषधं नाही, तर मानसिक, वैवाहिक आणि आहाराशी संबंधित सविस्तर मार्गदर्शन दिलं जातं. पुरुषांचा स्टॅमिना, Shigrapatan, स्त्रियांचे नैसर्गिक ड्रायनेस किंवा इमोशनल कनेक्शन यासारख्या अनेक गोष्टींवर इथे नाजूक आणि वैज्ञानिक पद्धतीने उपचार केला जातो. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या आयुष्यात काहीतरी गडबड होतीये, मग शरीराशी संबंधित असू देत किंवा नात्यातले अंतर असू देत, तर आजच एक पाऊल पुढे टाका, कारण योग्य वेळ घेतलेली मदत तुम्हाला आयुष्यभर सुख देऊ शकते. आशाकिरण सेक्स क्लिनिकची मुख्य शाखा संभाजीनगरला आहे. तसेच दर आठवड्याला तुम्ही भेटू शकता पुणे आणि मुंबईला थेट डॉक्टर उमेश मुंदडा यांना. खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही तुमची अपॉइंटमेंट बुक करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयासह. तोपर्यंत स्टे ट्यून्ड.